झालं, तुम्हाला काय घेणं देणंच नाही बायकोचं. इथं बायकोचं काय होतंय काय नाही होत, काय चाललंय तिचं काहीच नाही. आपल्या आपल्यातच राहायचं फक्त.
काय काय झालंय? काय काय ताव काढायला लागले सकाळ सकाळ?
सकाळ सकाळ तेवढं दिसतं मी चिडले की फक्त. इथं रात्रीपासून मी खोकलते, आता मी इथं बसून खोकलते तरी तुमचं लक्ष नाही माझ्याकडे. माझं डोकं दुखतंय इथं, त्याचं काय घेणं देणंच नाही.
अगं बायको, रात्री खोकत होती, मला वाटलं तुला खोकला आला असेल म्हणून खोकती. आता खोकला आल्यावर डोकं दुखतं का माणसाचं?
दुखतं दुखतं डोकं, हेच तर समजत नाही तुम्हाला बायकोला काय होतंय काय नाही होत.
अगं कसं शक्य आहे राव बायको, हे बघ आता खोका आल्यावर डोकं कसं दुखन? काय रे यार तू, आणि तुझं दुखतच होतं तर मला सांगायचं ना, तुला दवाखान्यात घेऊन गेलो असतो.
का मीच का सांगायचं? तुम्हाला स्वतःला कळायला नको आपल्या बायकोला काय होतं काय नाही होत ते? मला कसं कळतं तुम्हाला काय होतं काय नाही होत, तुम्हाला काय लागतं काय नाही? तुम्ही शब्द जरी बोलले नाही तरी मी सांगू शकते की तुम्हाला काय होतंय ते.
अगं बायको, तू सांगितलं तरच मला कळेल ना, मला तसं कसं कळेल की तुझं डोकं दुखतंय, तुला खोका येतोय? मी काय डॉक्टर आहे का लगेच तुला सांगायला तसं?
डॉक्टर नसला तरी नवरा आहे ना माझा, ते कळायला पाहिजे ना आपल्या बायकोचं आपल्याला. ते नाही, फक्त तुम्हाला आपलं आपलं वाचायचं नाही तर काहीतरी मोबाईल घेऊन बसायचं एवढंच येतं. माझ्याकडे तर लक्षच नाही तुमचं. आयो आयो आयो,
आता काय अंग दुखतंय का?
अंग नाही दुखत, सर्दी झाली मला.
आता हे बघ, आता अंग दुखल्यावर असं माणूस हे करत ना, अयो अयो अयो, सर्दी झाल्यावर करत का? अगं काय बायको, सर्दी झाल्यावर माणूस नाक पुसत, नाकाला हात लावत किंवा एखाद्या वस्तूचा श्वास वगैरे घेत. तू आयो आयो केल्यावर माणूस काय समजत, अंग दुखतंय ना.
अहो होत सर्दी झाल्यावर पण होतं तसं. तुम्हाला ना काहीच कळत नाही आपल्या बायकोचं काय चाललंय काय नाही चाललंय. इथं माणसाचं दुखत असलं ना तरी तुम्हाला काही घेणं देणं नाही. नुसतं आपल्या आपल्यात राहायचं, आपल्या आपल्या गोष्टी करायच्या, लक्ष द्यायचं जरा आपल्या बायकोला काय होतं काय लक्ष नाही येतं, दुखतंय का तिचं बाबा खरंच.
बरं आता नेमकं सांग तुझं काय दुखतंय, तुला दवाखान्यात घेऊन जाऊ का?
काय नाही दुखत, वाटतंय बरं आता.
आयला तुमचं आहे ना लय अवघड आहे बुवा. हे बघ आता जर मी अजून 2 मिनिटं तुझ्यापाशी बसलो ना, मी येडा होईन, त्यापेक्षा ना मीच निघून जातो.
जा, तेवढंच तरी येतं तुम्हाला, सारखं माणसापासून निघून जायचं उठून जायचं.
करण्या, असे तुला आमच्या सोबत राहायला लागला रे.
हा. हा मग.
golu dada कुठे आहे तुझा?
आता दादा संसार आहे ते प्रापंचिक झाल्यात. आता तुम्ही कसे संडे तसा मी पण संडे म्हणून आलो तुमच्या संग.
ए संड्या कोणाला म्हणतो? आम्ही नाही संड्या, तू असशील संड्या.
मग
एवढं काय चिडवता मग, त्याच्यात काय झालं?
मग आणि तुझं तरी कुठं झालंय?
तुमचे कुठे लग्न झालं तवा? हा मग मी कुठं म्हणले माझं लग्न झाले.
जसं काय तुला 10-12 लेकर आहेत.
बघा, नाम लिया शैतान हाजीर.
ओ golu dada, अहो एवढं ताण ताण करीत
अरे करण्या काय सांगायचं तुला, अरे बायकोचं रात्री डोकं दुखत होतं आणि ती खोकत होती. आता खोकल्यावर कस काय कळणार माणसाचं डोकं दुखतंय म्हणून? आ? खोकल्यावर खोकाच आला म्हणे ना, तर बायको म्हणते माझं डोकं होतं, डोकं दुखत होतं, तुम्हाला काय कळलंच नाही. मग म्हणलं दवाखान्यात नेतो, तर म्हणले काय गरज नाही, आता झालं माझं बरं. तर सकाळी उठले, मला म्हणती अय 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 अय. मला आता काय झालं? म्हणती मला सर्दी झाली. आता सर्दी झाल्यावर अयो अयो कोण करतं? सर्दी झाल्यावर असं करतं ना माणूस, असं करतं ना.
हा.
तर तू म्हणते अयो अयो अयो. म्हणलं चल तुला दवाखान्यात नेतो. ती म्हणते आता काही गरज नाही, बरं झालं. अरे म्हणलं मग तसं सांगायचं ना, खोकला आला की डोकं दुखतं, अयो अयो केलं की सर्दी होती. आणि वरून मलाच म्हणती तुमचं बायकोकडे लक्ष नाही, बायकोचं काय दुखलं खुपलं तुम्हाला काय कळतच नाही. आता बायकोची ही भाषा कशी समजायची सांग बरं.
अरे काय नाही, लय सोपं असते. नवऱ्याने आपल्याकडे लक्ष देण्यासाठी नखरे करीत असतात ह्या बायका. अशा टायमाला बायको जर एवढायला लागली काय असं म्हणाली हे दुखायला आणि ते दुखायला, एकच काम करायचं, एक काठी काढायची आणि काठीने चांगली बदलायची, जागेवरच येते बघ.
हा. हा.
हा, जरी काठीने नाही ऐकली ती एक केपटात लात घालायची ना, बायको जागेवरच,
हा.
मग
पुढला शब्दच नाही बोलणार.
हा.
ओ golu dada, अहो यांचं काय ना काय ऐकू, हे काही सांगा त्यात.
छान.
ए गप्प करण्या, तुला काय कळतंय त्याच्यातलं?
काय करतो तुम्ही, काही सांगा ना हाणायला तुम्ही.
गप तू.
ए बंड्या, आता आहे ना घरी जातो आणि तसंच करतो.
हा हा.
हा.
ओ golu dada ऐका.
ए करण्या उठ उठ तू इथं.
त्याला
आमच्या पशी राहून, या आपल्या पशी राहून हेच करायला आपण.
आपण तुम्ही काही सांगा त्याला राव.
काय खरी गोष्ट आहे ना?
खरी गोष्ट आहे, तिकडे बांधणं लागले हो.
जा मग बघ काय होतंय, जा.
चांगलं सांगतोय तू.
अरे लाईट का होती काय माहिती, आणि करण्या कुठे गेलाय, कुट्टी करायची होती. ए बरं झालं तू आला. आयोग लाईट आली ना कुट्टी करून घ्यायची. गाय उपाशी आहेत ना सकाळपासून.
अहो सरपंच, ते कुठे राहू द्या, तिकडे काय झालंय महाभारत माहिती आहे का तुम्हाला?
कुठं काय झालंय
अहो त्या पाट्याने दुसऱ्याने दिलंय golu dada भडकून, ते golu dada गेले त्या मंदावहिनी हाणायला.
म्हणजे?
अहो म्हणजे काय, त्या golu dada त्या मंदावहिनीचं कोड्यातलं बोलणं कळा ना, म्हणून हे बांड्यांनी म्हणली हे बायकांचं असं असते, याला एकदा सरळ केली ना मग सरळ होत्यात ते.
मग जाऊ दे ते गोळ्या त्याचं ते बघून घे ना, आपल्याला काय करायचे ना.
अहो काय बोलता सरपंच राव तुम्ही, ते golu dada तिकडे भांडणं करीन त्यांच्या घरी, चला नका तुम्ही राव,
म्हणजे मी तिथे येऊन काय करू?
ते सोडवा भांडणं त्यांची.
करण्या आता त्या गोळ्याचं लग्न करून दिलंय, आता त्या गोळ्याचं कवर भांडणं मिटवत बसवायची आपण. हा बाहेरच्या लोकांचं ऐकून प्रपंचाची राखरांगोळी करायची का प्रपंच सुरळीत करायचा? आता हे गोळ्याच्या हातात आहे. त्याला जर अक्कल असेल ना तर तो काय करतोय ना आपण बघायचं. आता आहे ना अजिबात जायचं नाही त्यांचे भांडणं मिटवायला, आणि मी तर येणारच नाही.
आणि मग ते golu dada कसं काय कळन बायाच्या कोड्यातलं बोलणं?
अरे करण्या कसं असतं माहिती आहे का, अरे आपण रोज रोज गोड खाल्लं ना कटाळा येणार ना, कधीतरी आंबट पण खाल्लं पाहिजे ना. संसाराचं तसंच आहे, आंबट गोड, थोडी भांडणं झाली पाहिजे, थोडं प्रेम झालं पाहिजे.
हा.
कळलं का?
असं म्हणताय का?
त्याच्याशिवाय प्रपंचाला मजा आहे का?
हा, पण तिथे भांडण नाही व्हायची.
अरे नवरा बायकोच्या भांडणातच प्रेम असते. हे बघ आता मी तर काय येत नाही, तूच बघ जाऊन काय होतंय ते.
हा.
गोळ्याला जर खरोखर अक्कल असेल ना तर गोळ्या आहे ना बायकोला समजून घेईन, आणि बायकोला समजून घेतलंच पाहिजे ना.
हा. बरं तुम्ही नाही जात तर मग मी पण नाही जात, करतो कुठे आता हे लाईट आली तर.
हा.
हायला दुसऱ्या गोळ्याच्या घरात तर काडी टाकून दिली आपण, पण प्रत्यक्षात डोळ्यांनी बघितल्याशिवाय मजाच नाही राव.
हा. हा.
नेत्रसुख घेतलंच पाहिजे.
मग काय म्हणतो, जायची का भांडण बघायला?
जावाच लागत आहे.
हा मग चल.
नेत्रसुख घेऊ.
हा.
ए दुसऱ्या, अरे दोघं नवरा बायको भांडायचं सोडून गुलू गुलू गप्पा मारीत बसले तर.
काय? आयला बांड्या, आपण एवढी मोठी काडी टाकली पण काय उपयोगच नाही ना.
मला काय वाटतं माहिती का, गोळ्याने त्याच्या बायकोला घाबरला राव. हे आता काय बघण्यात मजा नाही, चल जाऊ दे.
जायचं होय?
का आता त्यांचं प्रेम बघत बसतो.
बघितलं असतं थोडा वेळ.
अरे चल काय बघत, चल.
चल.
बायको तू किती भारी आहे ग.
हा, तुम्ही पण ना लय छान आहे.
आले का तुम्ही? अहो काय मंडळी, तुम्हाला काय वाटलं बाहेरच्या लोकांचं ऐकून मी बायकोसोबत भांडण करेन का? अहो, कसं शक्य आहे राव. अहो बायकोच्या प्रेमाची भाषा जरी मला कळत नसली तरी बायकोचं प्रेम मला नक्कीच कळतं. बायकोच्या प्रेमाला भाषा नसती, तिची भाषा हेच प्रेम असते. आणि ह्या बाहेरच्या लोकांनी जर आमच्या नवरा बायको घरामध्ये भांडण लावून दिलं मग लगेच भांडण करायचं असतात का? कशाला मंडळी, बाहेरच्या लोकांचं नसतं ऐकायचं. बाहेरच्या लोकांचं काय जातं, दुसऱ्याच्या संसारात काडी टाकायची आणि माझे बघत बसायचं. त्यामुळे त्यांचं कधी मनावर घ्यायचं नाही. आणि हा, तुम्ही पण आपल्या घरामध्ये भांडणं करू नका बाहेरच्या लोकांचं ऐकून, समजलं का?